नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की होळीच्या राखेचा कोणता असा प्रभावी उपाय जो आपल्याला करायचा आहे, कोणत्या सेवा करायच्या आहेत होळीच्या मातेच्या समोर पूजा करून, हे आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आपण सर्वप्रथम चोवीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी आहे हुताशनी पोर्णिमा, म्हणजेच काय तर होळी. तर या होळी दिवशी आपण होळी मातेची पूजा करत असतो, तिला पुरणपोळ्याचा नैवेद्य दाखवत असतो. तर अशा प्रकारे आपण तिची पूजा करून न त्याच्यानंतर होळी पेटवत असतो बघा. आता ही होळी पेटवल्याच्या नंतर या होळीची राख जी असते ना, तिचा खूप अनन्यसाधारण असा उपाय आपण करायचा आहे. मैत्रिणींनो, सर्वप्रथम म्हणजे या आपण काय करतो तर या होळीच्या राखेचा टिळा आपल्या कपाळी लावतो. तर आज आपण या होळीच्या राखेचं महत्त्व पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे होळीची जी राख आहे ना, ती राख जाऊन आपण पटकन घेऊन यायचं नाही उचलून. तर काय करायचं, जेव्हा होळी पेटवल्याच्या नंतर होळी शांत होते, थंड होते ना, त्याच्यानंतर आपण थोडीशी त्याच्यामधली राख आपल्या घरी घेऊन यायचं आहे. ज्या दिवशी होळी पेटवली आहे त्या दिवशी राख आणू शकत असाल तुम्ही तरच त्या दिवशी घेऊन या. जर दुसऱ्या दिवशी आणली तरीही चालेल होळी थंड झाल्यानंतर, त्यामुळे तुम्हाला काही त्रास होणार नाही, म्हणून तुम्ही दुसऱ्या दिवशी ही राख घेऊन यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, राख आणण्या राखेचं ह्या अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. आपल्या आयुष्यामधील आपल्या जीवनामध्ये भरपूर अशी नकारात्मकता असते किंवा आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते किंवा आपल्या ज्या काही वाईट बाधा असतील आपल्याला झालेल्या किंवा नजरदोष असेल, वास्तुदोष असेल, तर या सर्वांवर उपाय म्हणून ही होळीची राख आपण वापरायची आहे. ही खूप महत्त्वाची असते ही राख मैत्रिणींनो. आपण होळीच्या नंतर जी राख आणणार आहोत ना, ती थोडीशी जास्त आणायची आणि त्या त्यानंतर त्यामध्ये आपण काय करायचं बघा, पिवळी मोहरी घ्यायची आणि थोडंसं मीठ घ्यायचं. आता त्या राखेमध्ये पिवळी मोहरी आणि मीठ याचं मिश्रण करायचं आणि घरात कोणत्याही कोपऱ्यामध्ये, आता हे एका तुम्ही बाऊलमध्ये ठेवू शकता, पिशवीत ठेवू शकता, डब्यामध्ये ठेवू शकता, वाटीमध्ये ठेवू शकता, कशामध्ये सुद्धा तुम्ही ठेवून हे तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. फक्त बाथरूम आणि टॉयलेटच्या बाजूला ठेवू नये, हा एकच नियम आहे. हा उपाय तुम्ही होळीच्या दिवशी किंवा होळीच्या नंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही करू शकता.
तर यामुळं काय होतं तर आपल्या घरावरील जो नजरदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा काही शरीरदोष असतील तर ते कमी होण्यास मदत होते. मैत्रिणींनो, हा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे आणि यासाठी कोणताही खर्च नाही आहे बघा. आपल्याला फक्त आपल्याला होळीची राख घेऊन यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं मोठं मीठ, खडे मीठ म्हणतात बघा, ते खडे मीठ आणि पिवळी मोहरी आणून ठेवायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे. बिना खर्चाचा हा उपाय आपण करायचा आहे. यामुळं आपल्याला जर कोणता नजरदोष झाला असेल किंवा शरीरदोष झाला असेल तर तो कमी व्हायला मदत होते. तुम्हाला जर एखादा आजार असेल, मग तो शारीरिक असो, मानसिक असो, कोणताही असो आजार, त्यासाठी आपण काय करायचं आहे बघा. किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती, तुमची मुलं बाळं असतील, आई वडील असतील, सासू सासरे असतील, कोणीही असेल, या व्यक्तीला एखाद्या जर सतत आजारपण होत असेल, सतत आजारी पडत असतील तर आपण काय करायचं तर त्यासाठी या राखेचा अतिशय महत्त्वाचा असा उपाय करायचा आहे बघा. काय करायचं, या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, चिमूटभर राख टाकायची आहे आणि त्याने आंघोळ करायला सांगायचे आहे. यानं काय होतं तर आपल्या शरीरातील रोगराई कमी होते आणि सायंटिफिकरित्या पण प्रूफ झालेलं आहे की जर राख लावून आपण शरीराला आंघोळ केली ना तर आपल्या शरीरामध्ये रोग प्र रोग पसरत नाही, तर रोग रोगराईसुद्धा कमी होते. म्हणून प्रत्येकानं आपलं शरीर चांगलं राहावं याकरिता हा उपाय नक्की करायचा आहे. मैत्रिणींनो, आता तुम्ही जोपर्यंत तुमच्याकडे राख आहे तोपर्यंत म्हणजे दोन तीन दिवस, दररोज दोन तीन दिवस तरी किमान तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर राख टाकायची आहे आणि याने आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे पैशाची चणचण असते. आपल्याला सतत पैसा ब कमी पडतोय असं वाटतं किंवा पैसा टिकत नाही आहे आपल्या घरात. अशा वेळी आपण काय करायचं आहे बघा, अतिशय सोपा उपाय म्हणजे एक लाल कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये ही जी होळीची राख आहे ना ती होळीची राख ठेवायची आणि हा कपडा आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवून द्यायचा. गुंडाळायचा, त्या राख त्याच्यामध्ये ठेवायची लाल कपड्यामध्ये आणि हा लाल कपड्याची गाठ मारायची आणि तो गुंडाळून आपल्या लेडीज पर्समध्ये ठेवू शकतात किंवा आपल्या घरामध्ये जिथे आपण पैसे ठेवतो तिजोरीमध्ये, त्या तिजोरीमध्ये हा जी गाठ बांधलेली आपण राख आहे ना तो लाल कपडा आपल्याला तिजोरीमध्ये ठेवून द्यायचा आहे. कोणताही उपाय करत असताना मैत्रिणींनो श्रद्धेने करा, विश्वासाने करा, तरच त्याचं फळ मिळतं. फक्त करायचा म्हणून उपाय करून उपयोग नाही, तर तुम्हाला करत असताना श्रद्धा पण तितकीच महत्त्वाची आहे मैत्रिणींनो. एखाद्या व्यक्तीला जर नजरदोषाचा त्रास असेल तर म्हणजे काय होतं बघा, आपण नेहमी म्हणतो हा ही व्यक्ती खूप छान दिसते, ती व्यक्ती खूप छान दिसते, असाही एकाला एखाद्याला त्रास होतो म्हटल्यानंतर तर अशा व्यक्तीने काय करायचं, तर ही जी रक्षा आहे ना ती दररोज आपल्या कपाळावर थोडी थोडी लावायची. जेव्हा आपण घराबाहेर जातो तेव्हा मग मुलं असतील, लहान मुलं असतील, विद्यार्थी असतील किंवा मोठी मुलं ऑफिसला जाणारे सुद्धा आपली असतील, तरीसुद्धा त्यांना आपण हा कपाळी थोडीशी राख लावायला सांगायची आहे दररोज बाहेर जाताना. या राखेमुळं काय होतं तर यामुळे आपल्याला कोणताही नजरदोषाचा त्रास होत नाही. तसंच काही लोकांना काय होतं, पत्रिकेमध्ये दोष असतात बघा, तर मग पत्रिकेमध्ये दोष असल्यानंतर आपल्याला ज्योतिषी सांगतात की शांती करा वगैरे, ही शांती करा, कालसर्प दोष आहे, हे आहे, ते आहे. तर अशासाठी उपाय म्हणजे आपण काय करायचं, शंकराच्या पिंडीला ही राख लावणं हा याच्यावरती अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. यासाठी आपण काय करायचं, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आणि याच्यामध्ये चिमूटभर ही राख टाकायची आणि शंकरांच्या पिंडीला अभिषेक करायचा बघा. जोपर्यंत तुमच्या घरामध्ये ही राख आहे ना तोपर्यंत तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही अभिषेक करू शकता. जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरीसुद्धा करू शकता अभिषेक. मग हा अभिषेक कोणत्या दिवशी करायचा? सोमवारी. जर प्रत्येक सोमवारी तुम्ही हा अभिषेक करू शकता. जोपर्यंत तुमच्याकडे राख आहे तोपर्यंत तुम्ही प्रत्येक सोमवारी मंदिरात जाऊन शंकरांच्या किंवा घरच्या घरी आपण ओम नम शिवाय ओम नम शिवाय हा मंत्राचा जप करत अशा प्रकारे आपण अभिषेक करायचा आहे त्या पाण्यामध्ये ती राख घालून. यामुळे काय होतं बघा, यामुळे तुमच्या पत्रिकेमध्ये कोणतेही दोष असतील तर ते दोष हळूहळू कमी व्हायला मदत होते आणि आपल्याला शांती वगैरे करण्याची वेळ येत नाही. त्याच्यानंतर कोणतेही उपाय मैत्रिणींनो लक्षात घ्या, कोणतेही उपाय करत असताना श्रद्धेनं करणं महत्त्वाचं आहे, कारण जिथे श्रद्धा आहे तिथेच देव असतो. म्हणून आपण कोणताही उपाय करत असताना श्रद्धा आणि विश्वास ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर या होळीला हे उपाय तुम्ही नक्की करून पहा. अनेक लोकांना अनुभव आलेले आहेत, तुम्हालाही यातला एखादा अनुभव नक्कीच येईल. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण.